नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर येत्या मंगळवारी आलेले आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला आलेली आहे. तर या मकर संक्रांतीला बरेच छान छान हे असे उखाणे घेतले जातात. तर आपण हळदी कुंकवाच्या वेळी कोणते उखाणे घ्यावे, अतिशय छोटे छोटे सुंदर मराठी उखाणे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Pooja hobbies चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सुंदर असे छोटे छोटे उखाणे पाच मिनिटांमध्ये लक्षात राहण्यासाठी असे हे उखाणे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नुकतंच लग्न झालेल्या मुलींना संक्रांतीला, पहिली संक्रांतीला आग्रह केला जातो, उखाणे घ्या उखाणे घ्या. त्यांना पाठ नसतात, त्यामुळे हे उखाणे तुम्ही नक्की ऐका. नवीन वर्षाचा सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा मान सुवासिनींचा, टिंबटिंबरावांचा जोडा राहो सात जन्मांचा. तर असा हा सुंदर उखाणा देखील घेऊ शकता. तिळगुळ घ्या आली संक्रांत, तिळगुळ घ्या आली संक्रांत, टिंबटिंबरावांशी झाले लग्न, स्वभावाने फार शांत. तर असा हा उखाणा देखील घेऊ शकता. गुलाबाचे फूल लावले वेणीला, गुलाबाचे फूल लावले वेणीला, टिंबटिंबरावांची आठवण येते प्रत्येक क्षणाला. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण, हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण, टिंबटिंबरावांचे नाव घेत आहे ऐका गुपचूप सर्वजण. कोल्हापूरचा चिवडा, कोल्हापूरचा चिवडा, लोणावळ्याची चक्की, टिंबटिंबरावांसमोर तुम्ही सर्व फिक्के. पित्याच्या कर्तव्य संपले, झाली माझ्या कर्तव्याला सुरुवात, टिंबटिंबरावांच्या सोबत लागो माझ्या भावी आयुष्याची जीवनात साथ. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, टिंबटिंबरावांच्या नावाखाली मैत्रिणीने अडवले. तिळाचा हलवा चांदीची वाटी, तिळाचा हलवा चांदीची वाटी, टिंबटिंबरावांचे प्रेम हेच माझ्या सुखाचे गुपित. तिळगुळ घ्या आली संक्रांत, तिळगुळ घ्या आली संक्रांत, टिंबटिंबरावांशी झाले माझे लग्न, महाराष्ट्र हे माझे प्रांत. मंगळसूत्रात शोभून दिसतात काळे मणी, मंगळसूत्रात शोभून दिसतात काळे मणी, टिंबटिंबराव आहे माझ्या सौभाग्याचे धनी. देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, टिंबटिंबराव आहे सगळ्यांपेक्षा सरस. माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची, माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. गोकुळासारखा संसार आहे कसे हौशी, गोकुळासारखा संसार सारे कसे हौशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
मोगऱ्याचा सुगंध स्पर्श करतो नि निशिगंधाशी, मोगऱ्याचा सुगंध स्पर्श करतो निशिगंधाशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. तिळाचा स्नेह गुळाची गोडी, तिळाचा स्नेह गुळाची गोडी, सदा सुखात राहो टिंबटिंबरावांची जोडी. दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, टिंबटिंबरावांच्या संसारात मी आहे त्यांची राणी. मंगलकार्याची खूण म्हणजे दाराला तोरण, मंगलकार्याची खूण म्हणजे दाराला तोरण, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत, गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत, टिंबटिंबरावांचं नाव घेते संक्रांतीच्या पूजेत. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, टिंबटिंबरावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचा वाण. कसे वाटले उखाणे? हे छान छान उखाणे तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की घ्या. ज्यांचे नवीन लग्न झालेले आहे त्यांनी हे उखाणे नक्की बघा. साधे सोपे पटकन लक्षात राहणारे उखाणे. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप Pooja hobbies चॅनलकडून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.